घटना आहे एका चार वर्ष वर्ष मुलीचा अफव करून त्या ठिकाणी हत्या करण्यात आलेली होती आणि तो पुन्हा आता पळसवाडी पुल स्टेशननी आता उभं आहे सदरची जी घटना आहे ती आता दोन हजार चोवीसमध्ये पुन्हा त्यामध्ये पुल स्टेशनला नऊशे ब्याऐंशी ऑब्लिक चोवीस किडनॅपिंगचा गुन्हा मागच्या ऑक्टोबरमध्ये पुल स्टेशनला पळसवाडी दाखल झालेला होता जी मयत मुलगी जी चार वर्षाची आहे तिच्या तुलत मावशीकडे कर्जत रायगड या ठिकाणी गेली आणि नंतर ती तिथून परत न आल्यामुळे तिची आत्या ह्या जगुण्यातले जे फिर्यादी जी आहे सातपुते म्हणून त्याने पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली होती त्या संदर्भाने पोलीस स्टेशन गुन्हा दाखल करण्यात आलेला होता आणि त्या कट किडनॅपिंगच्या केसमध्ये मागच्या सात आठ महिन्यापासून त्या ठिकाणी तपास सुरू होता नंतर पोलीस स्टेशनच्या तपास प्रसार तपास पत्ताचे आपले सिनियर जे हेमंत गुरव आहेत त्यांच्या असं लक्षात आलं की त्या ठिकाणी ते जे दोघं घेऊन गेलेले आहेत आता या दोन्ही त्यातले आरोपी जे आहेत त्यामध्ये प्रथमेश कांबरी आहे आणि त्याची बायको अर्पणा कांबरी त्याचं लोकेशन त्या ठिकाणी मागच्या आठ नऊ तेच होत नव्हतं ते वीवखोरी कर्जत नेरळ या वेगवेगळ्या ठिकाणी ते मोबाईल बंद करून आणि वेगवेगळ्या ठिकाणी ते राहत असल्याचं दिसून होतं मागच्या आठवड्यामध्ये आपल्या असेट मिळाली की, की थे, त्या ठिकाणी ते येणार आहेत त्या अनुषंगाने आपली टीम त्या ठिकाणी गेली आणि त्या त्या दोन्ही आरोपींना त्या ठिकाणी कागळ घेण्यात आलं नंतर त्या मुलीच्या बाबतची विचारपूस करण्यात आली की मुलगी ज्या वेळेस मागच्या ऑगस्टमध्ये तिथे घेऊन गेले होते त्यानंतर ती पुन्हा परत आलेली नव्हती नंतर त्यांच्या इंटरप्रेशन लक्ष आलं की मागच्या वर्षी सप्टेंबरमध्ये सदर मुलीला तिच्या वागण्यावरून किंवा तिच्या ह्याच्यावरून त्या त्रासाला कंटाळून द्याचा जो नवरा आणि बाईकोणं प्रथमेश्वर कांपनी आणि आपण कामणी तिथं मारहाण मारहाणी केली आणि त्या मारहाणीमध्ये मृत्यू त्यामध्ये झालेला होता आणि तिथं जर जर प्रेत आहे ते प्रेत निरळच्या एका ठिकाणी त्यांनी त्याची विलेवाट लावली अशा प्रकारची माहिती मिळाल्यानंतर त्याच्यामध्ये सदर गुन्ह्यामध्ये कलम वाढ करून घेण्यास याची तीन प्रमाणे त्यामध्ये वाढ करण्यात आली सदर त्या दोन्ही आरोपींना त्यामध्ये आता अटक करण्यात आलेली आहे आणि त्यांना कोर्टासमोर हजर केला असता कोर्टाने त्यामध्ये सात दिवसाची पोलीस किमांड त्या ठिकाणी दिलेली आहे सदर मुलीचे वडील जे आहेत ते मुलीचे वडील हे उल्हासनगरच्या एका केसमध्ये थोडीच्या केसमध्ये मागच्या एक वर्षापासून जेलमध्ये होते आणि त्या जेलमध्ये असल्यामुळे नंतरचे त्या मुलीचा सांभाळ कोणी करायचा तिच्या नातेवाईंकडे कुणाकडे राह राहू शकते अशा प्रकारे म्हणून ते तुला मावशीकडे त्या ठिकाणी राहत होते आणि नंतर ज्यावेळेस तिच्या आत्याकडे तिला आणण्याचा ज्या ठिकाणी प्रयत्न केला त्यावेळी त्यांचा संपर्क होऊ शकत नव्हता अशा घटनेवरून त्या तिच्या आत्या जी आहेत ज्योती सातपुते यांनी आपल्याकडे तक्रार दिली होती मिसिंगची त्या आपण पिंटेमध्ये गुन्हा दाखल केला होता आणि हा अतिशय मागच्या एक, एक सात ते आठ महिन्यामध्ये जर का तपास सुरू असताना आपल्याला आता हा सदरचा त्या जी चार जी मुलगी आहे तिची हत्या करण्यात आलेचा असा प्रकारचा आपला डोळ्यात केलेला आहे दोन्ही आरोपींना आपण अटक केलेली आहे आणि दोन्ही आरोपी आपल्या आता पोलीस स्टेमांमध्ये आहे सर दोन्ही आरोपीची काय नाव आहे त्याच्यामध्ये जे आरोपी अटक केलेले आहेत आरोपीचं नाव त्याच्यामध्ये आहे हो प्रथमेश कांबरी आणि त्याच्या बायकोचं नाव हो आहे अर्पणा कांबरी त्या दोघांनाही आपण अटक केलेली आहे आणि त्यांना सात दिवस पोलीस रिमांड कोर्टाच्या ठिकाणी दिलेली आहे